संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे कारूंडे ग्रामपंचायतच्या वतीने कारूंडे ग्रामपंचायत सरपंच नंदाताई नामदास, उपसरपंच सूर्यकांत पाटील, माजी society chairman Subhash Patil, society chairman Dadaso Patil, उद्योजक अशोक पवार, अमोल पाटील, ग्रामसेवक आथार मॅडम, तलाठी रविकिरण लोखंडे, तुषार पाटील आदींनी पालखीचे कारुंडे बंगला येथे स्वागत केले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी कारुंडे बंगला येथे दुपारी विसाव्याला थांबले असता दर्शनासाठी परिसरातील भाविकांसह दहिवडीसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने योग्य असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Mahadarbar News चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.